छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बच्चू कडू तुम आगे बढ़ो, बच्चू कडू तुम आगे बढ़ो. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. बच्चू कडू तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षण जनक राजर्षी शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.